अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
जीएस महानगर बँकेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट उदय गुलाबराव शेळके यांच्या जयंतीनिमित्त पिंपरी जलसेन येथे 650 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. जीएस महानगर बँकेचे संस्थापक स्वर्गवासी गुलाबराव शेळके आणि माजी अध्यक्ष ॲडव्होकेट उदयदादा शेळके यांच्या प्रेरणेतून सामाजिक कार्य करत असल्याचं मत जीएस महानगर बँकेच्या संचालिका गीतांजलीताई उदय शेळके यांनी व्यक्त केलं आहे. दिवंगत स्वर्गवासी उदयदादा शेळके यांच्या जयंतीनिमित्त पारनेर तालुक्यातील पिंपरी जलसेन या गावातील संजीवनी शिक्षण संस्थेच्या प्रांगणात स्वर्गवासी गुलाबराव शेळके, स्वर्गवासी ॲडव्होकेट उदयदादा शेळके यांच्या शक्तीस्थळ परिसरात तसेच मियावाकी प्रकल्प येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जीएस महानगर बँकेच्या संचालिका गीतांजली शेळके, सरपंच सुरेश काळे, माजी सरपंच लहू थोरात, भास्कर शेळके, नाना पाटील लंके, कैलास घेमोड, सुभाष खणकर, तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे, दत्तकृपा पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठल अडसरे, ग्रामपंचायत सदस्य अभिमन्यू थोरात, रामदास शेळके, संतोष कदम, फक्कड शेळके, नेरूळ काँग्रेस तालुका अध्यक्ष तुकाराम कदम आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जीएस महानगर बँकेच्या संचालिका गीतांजलीताई शेळके म्हणाल्या की, स्वर्गवासी स्व. गुलाबराव शेळके यांनी जीएस महानगर बँकेची स्थापना करून वटवृक्षाप्रमाणे वाढवून हजारो कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. त्यांचा आदर्श घेऊन स्वर्गवासी ॲडव्होकेट उदयदादा शेळके यांनी त्यांचा वारसा समर्थपणे पेलला आणि आता उदयदादांच्या पश्चात आम्ही सामाजिक कामे करून हा वारसा समर्थपणे पुढे चालवत आहोत. पिंपरी जलसेन गावासह तालुक्याला अभिप्रेत असलेले काम जीएस महानगर बँक, अहमदनगर जिल्हा बँक आणि उदयदादा शेळके युवा मंचाच्या माध्यमातून सुरू आहे. या पुढील काळात समाजोपयोगी अनेक उपक्रम राबवणार असल्याचं देखील यावेळी सांगितलं. तालुक्यातील सर्व स्तरातून आम्हाला सर्वतोपरी सहकार्य होत असल्याची भावना यावेळी गीतांजली शेळके यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.